आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली कुठल्याही प्रकारचे अनुसूचित कुठल्याही अनुसूचित प्रकारची घटना घडली नाही चार पाच लहान फार लहान प्रकारचे इन्सिडेंट्स झाले त्या प्रत्येकमध्ये एफ आय आर दाखल झालं आहे आणि कोणत्याही प्रकरणमुळे कोणत्याही घटनामुळे निवडणूकवर कुठल्याही प्रकारचा प्रभाव झाला नाही यावेळी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये पॅसष्ट दशमलव इक्के चाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे यामध्ये हा ज्या आकडा आहे त्यामध्ये थोडा आता वाढ होणार कारण हा ज्या आकडा आहे ते साडेसात वाजता साडेसात वाजता मी घेतलं होता तर त्यामध्ये जवळपास अर्धे एक टक्का वाढ होईल कारण चाळीस पन्नास बूथवर आताही वोटिंग सुरू होतं कॉन्स्टिट्युएन्सी वाईज जे वोटिंग आहे तो मी सांगतो तर माढा मध्ये सिक्स्टी सेवन पॉइंट एट फाईव्ह माढा मध्ये सत्तर दशमल बार्शी मध्ये मोहोळ मध्ये अडसष्ट दशमलव बासष्ट टक्के सोलापूर नॉर्थमध्ये छप्पन दशमलव बासष्ट टक्के सोलापूर सेंट्रल मध्ये त्रिरपन्न दशमल छत्तीस टक्के

एवढा वोटिंग झाला आहे असा एकोण दशमलव एकेचाळीस एक टक्के वोटिंग आमच्या सोलापूर जिल्ह्यात झालं आहे याशिवाय पोस्टल बॅलेट ची जी संख्या आहे आमच्या जिल्ह्यात ते जवळपास चौदा हजार पाच सो आहे आमच्या जिल्ह्याचे वोटर जे बाहेर राहतात तो चौदा हजार पाचशे आकडा आहेत ईडीसी जे आहेत इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट जे आम्ही महिला जे पोलिंग स्टाफ जे महिला आहेत महिला पोलिंग ऑप्शनला आम्ही देतो त्याची संख्या चार हजार एकशे छब्बीस आहे आणि चार हजार तीनशे त्र्याऐंशी लोकांनी होम बेस्ड वोटिंगद्वारे त्यांनी मतदान केले बाकी कुठल्याही प्रकारच्या अनुचित अनुचित प्रकारची घटना घडली नाही अतिशय पीसफुली आणि शांततेने हा निवडणूक आम्ही करू शकलो आणि ज्या काउंटिंग आहे तेईसला तो पण आम्ही एकदम व्यवस्थितपणे करू धन्यवाद